Pachora ते गार्डन रेल्वे स्टेशन दरम्यान रेल्वे अपघातात सुमारे पस्तीस वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora ते गार्डन रेल्वे स्टेशन दरम्यान पाचोऱ्यापासून जवळच असलेल्या खंबा किलोमीटर क्रमांक तीनशे सत्तर ऑब्लिक एकोणावीस एकवीस नजीक सुमारे पस्तीस वर्षीय इसम रेल्वे अपघाती मृत पावला असून घटनेची माहिती मिळताच Pachora लोहमार्ग दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण पवार, गणेश हिवराडे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह जय मल्हार रुग्णवाहिका संचालक बबलू मराठे यांच्या मदतीने Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला आहे. मयताच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला आहे. रंग सावळा, उंची पाच फूट पाच इंच, शरीर बांधा मजबूत, डोक्याचे केस काळे, बारीक चेहरा, गोल नाक, सरळ डोळे काळे, दात तुटलेले, मूछ बारीक, उजव्या हातात पांढऱ्या धातूंचे दोन कडे व गळ्यात पांढऱ्या धातूंची साखळी, पांढऱ्या रंगाचा फुलबाहीचा शर्ट, त्यावर आकाशी रंगाची नक्षीकाम असे वर्णन असलेल्या मयताची ओळख पटवण्याचे काम Pachora दूरक्षेत्राचे लोहमार्ग पोलीस करीत असून याबाबत कुणाला काही एक माहिती असल्यास तपासी अंमलदार पवार यांच्याशी त्र्याण्णव पंचवीस पंचावन्न बारा पाचशे एकवीस या दूरध्वनी संपर्क क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आले आहे. सदर घटनेप्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास चाळीसगाव लोहमार्गाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मण पवार हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.